श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, बहिणींनो, लाडकी बहीण योजना या कारणामुळे पैसे आले नाहीत, आपल्याला काय करता येईल याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. फॉर्म भरण्यासाठी तुम्ही गुगलवर nana foundation सर्च करू शकता. या ठिकाणी तुम्हाला शिष्यवृत्ती, सरकारी योजना, नोकरी आणि इतर सर्व सरकारी अपडेट्स या सर्वांचे फॉर्म भरता येतील. पीडीएफ फाईल्स हवी असेल किंवा सरकारी जी आर हवे असेल तर Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात की लाडकी बहीण योजना या अंतर्गत काही महिलांना पैसे आले नाहीयेत, ती कधी येतील आणि कशा प्रकारे येतील याची पूर्ण माहिती आपण पुढील काही मिनिटात घेणार आहोत. तत्पूर्वी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात संपूर्ण वृत्त. तर बघा बहिणींनो, माता भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलै पासून सुरू केली आहे. त्याच्यामध्ये जवळपास राज्यातील दीड कोटी महिलांनी फॉर्म भरलेला आहे, परंतु अद्याप देखील सर्व महिलांच्या खात्यावर पैसे आले नाहीत. याचं नेमकं काय कारण आहे आणि आपल्या खात्यावर पैसे कसे येतील याची पूर्ण माहिती आपण पुढील काही मिनिटात घेणार आहोत. त्याचप्रमाणे राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी देखील एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे राज्याच्या बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील एक गुड न्यूज दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात नक्कीच पैसे जमा होणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी एक नवीन आदेश जाहीर केलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही प्रोसिजर करा, तुमच्या खात्यावर पैसे येतील. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही महत्त्वाची बातमी सांगितलेली आहे, त्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे आले नाहीयेत. तर आपण त्याचं वृत्त बघणार आहोत. तर यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की लाडक्या बहिणींच्या उर्वरित खात्यात पैसे जमा होणार आहेत की नाही, तर सर्वांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करण्याची काहीच गरज नाहीये. आता तुम्हाला मी जे व्हिडिओत काही गोष्टी सांगणार आहे यामुळे तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं समाधान मिळेल आणि तसेच तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. सर्वप्रथम आपण बघूयात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलेलं आहे. ज्या महिलांनी एकतीस जुलैपर्यंत फॉर्म घेतले होते आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, परंतु आता एकतीस ऑगस्टच्या फॉर्मची छाननी होईल, म्हणजे एकतीस जुलै नंतरचे जे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या खात्यावर पैसे त्वरित जमा होणार नाहीत, त्यांच्या खात्यावर पुढील महिन्यात पैसे जमा होतील, ते पण जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर.
या तिन्ही महिन्यांचे एकत्रित हे साडेचार हजार रुपये जमा होतील. त्यामुळे ही खटाखट योजना नाही तर फटाफट योजना आहे. थेट पैसे तुमच्या खात्यात जमा होतील असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. राज्य मंत्रिमंडळाची अतिशय महत्त्वाची बैठक झालेली आहे, त्याच्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही एकतीस जुलैपर्यंत जर फॉर्म भरला असेल तर तुमच्या खात्यात पैसे आले असतील, आणखीन वाटप होण्याचे काम सुरू आहे. परंतु एकतीस जुलै नंतर ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्या फॉर्मची छाननी ही एकतीस ऑगस्ट पर्यंत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही, तुमच्या खात्यात पुढच्या महिन्यात पैसे येणार आहेत. त्याचप्रमाणे आणखीन न येण्याचे कारण काय ते तुम्हाला मी सांगतो. तर बघा, या ठिकाणी आणखीन सांगितलेलं आहे की ज्या पात्र महिला आहेत परंतु त्यांच्या खात्यावर पैसे आले नाहीत, त्याच्यात महत्वाचे काय कारण आहेत की बघा, महिलांचे बँक अकाउंट आधार कार्डच्या नंबरशी लिंक असणं आवश्यक आहे. बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक नसेल तर पैसे खात्यात येण्यास उशीर होऊ शकतो. यासाठी महिलांना आधी आपले बँक अकाउंट आधारशी लिंक करावे लागेल, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा त्यांना लाभ घेता येईल. काही कारणास्तव तुमचा अर्ज जर फेटाळला गेला असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तुमच्या अर्जासमोर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ह असे दिसत असेल तर तुमच्या अर्जाची छाननी सुरू आहे. अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. जर तुमच्या आता तुम्हाला बरेच याच्यात काही प्रश्नांचे उत्तर भेटले असतील. काही लोकांचे असेही प्रश्न होते की जॉईंट अकाउंट जॉईंट अकाउंट चालणार नाहीये. त्याचप्रमाणे नंबरचे प्रश्न होते. तुमचे जर बँक सीडिंगला वेगळा नंबर आहे, त्याचप्रमाणे आधार कार्डवर वेगळा आहे, पण ते जर दोन्ही ऍक्टिव्ह असतील तरी तुमच्या खात्यात पैसे येतील. काही जणांना एक रुपया आला नाहीये पण फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना देखील पैसे येतील, हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे आणखीन काही महत्वाचे कारण तुम्हाला मी सांगतो इथे. तर व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. आई तुळजाभवानी स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या खात्यात आजच्या आज पैसे जमा होईल ही स्वामी चरणी प्रार्थना. त्याचप्रमाणे काही आणखीन कारण आहेत बघा. तुम्ही लाडकी बहीण ऍप किंवा नारी शक्ती पोर्टलवरून अर्ज केला असेल, तो मंजूर झाला असेल, परंतु बँक खात्यात पैसे आले नाहीत तर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे पहिले तुम्ही तपासून घ्या. भरपूर जणांचा हाच प्रश्न आहे की फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे परंतु पैसे आले नाहीत, त्याचं महत्वाचं कारण आहे आधार कार्ड. त्यानंतर दुसरं एक महत्वाचं कारण बघा, बँक खाते जर आधार कार्डशी लिंक नसल्यास त्वरित लिंक करा. त्यानंतर तुमच्या खात्यात जुलैपर्यंतचे जे काही हप्ते असतील ते पैसे मिळणार आहेत. त्यानंतर तिसरी गोष्ट, तुमच्या मोबाईलवर अर्जातील त्रुटीबाबत काही मेसेज आला असेल तर ते तुम्ही पहा. त्यानंतर त्या त्रुटीची पूर्तता करून अर्ज पुन्हा सबमिट करा. ज्यांना असा मेसेज आला असेल की तुमचा राशन कार्डचा प्रॉब्लेम आहे, त्याचप्रमाणे तुमच्या नावाचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर तुमचा वयाचा पुरावा, असे काही मेसेज आलेले आहेत ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, त्यानंतर त्यांनी आवश्यक तो पुरावा त्या ठिकाणी अपलोड करावा. त्यानंतर चौथी गोष्ट बघा, आधार लिंक असलेल्या दुसऱ्या बँक खात्यात पैसे जमा झालेत का हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. काही महिलांच्या खात्यात जो नंबर दिलेला आहे फॉर्म भरताना त्याच्यावर पैसे न येता दुसऱ्या खात्यात गेलेले आहेत. त्याचं कारण एकच आहे की आधार लिंक हे दुसऱ्या खात्यावर होतं, त्यामुळे पैसे त्या खात्यात तर गेले नाहीत, याची देखील तुम्ही शाश्वती करून घ्यावी. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला जर काही अडचण असेल, तुमचे पैसे आले नसतील किंवा तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे किंवा काही अडचण असेल तर तुम्ही राज्य शासनाच्या एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही कधीही कॉल करून तुमची तक्रार नोंदवू शकता. त्याचप्रमाणे महिला शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून देखील तुम्ही तक्रार नोंदवू शकता. तसेच अंगणवाडी केंद्रात जाऊन देखील तुम्ही प्रत्यक्षरित्या तक्रार नोंदवू शकता. यामुळे तुमच्या प्रत्येक समस्येचे निराकरण होईल. अशा प्रकारची खुद्द गवाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळात झालेल्या बैठकीत सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व सचिवांना त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना प्रत्येकाला हा लाभ मिळाला पाहिजे, कोणतीही बहीण यापासून वंचित नाही राहिली पाहिजे, त्यामुळे त्यांना हवी तशी मदत करावी, अशा प्रकारचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. त्याचप्रमाणे अर्ज अजूनही पेंडिंग का असा जर तुमचा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर बघा. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर सध्या अर्ज भरण्याची प्रक्रिया आणखीन पण सुरू आहे. जसजसे लाभार्थ्याचे अर्ज महिला बाल कल्याण विभागाकडे जमा होत असतात तसतसे पात्र लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम जमा होत असते. तुमचा अर्ज जर छाननी सुरू असेल तर त्यामुळे तुम्हाला उशीर होऊ शकतो. पात्र ठरलेल्या सर्व लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे महिलांनी बँक तसेच अर्ज भरलेल्या ठिकाणी गर्दी करू नये अशा प्रकारचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. अर्ज तपासा. ज्या महिलांनी नारी शक्ती ॲपवर अर्ज भरले आहेत त्यांना अर्जातील त्रुटींची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तो अर्ज लाभार्थ्यांना पुन्हा भरता येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी. तुम्हाला फॉर्म देखील एडिट करता येणार आहे. तुमचा अकाउंट नंबर, मोबाईल नंबर काही चुकला असेल तर तुम्ही परत तो एडिट करू शकता. त्यामुळे त्रुटींची पूर्तता करून अर्ज पुन्हा सबमिट करा. अर्ज अगोदरच अप्रूव्ह झाला असेल तरी काही करू नका, बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. परत एकदा सर्वांना रिमाइंड करतो, ज्यांचा अर्ज हा अप्रूव्ह झालेला आहे त्यांना पैसे येणार आहेत. एकतीस जुलैपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांचे पैसे हे जमा होत आहेत आणि एकतीस जुलै नंतर ज्या महिलांनी फॉर्म भरलेत किंवा त्यांनी काही अपडेट केला असेल त्यांना पैसे हे उशिरा भेटतील, हे लक्षात ठेवा. कमीत कमी दहा ते पंधरा दिवस लागू शकतात किंवा पुढच्या महिन्यात एकत्रित तुम्हाला तीन महिन्यांचे पैसे जवळपास साडेचार हजार रुपये मिळतील. त्यामुळे काळजी करू नका, पैसे सर्वांना भेटणार आहेत. त्याचप्रमाणे आणखीन एक राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत जवळपास एक कोटी पाच लाख लाभार्थ्यांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले आहेत, परंतु अद्याप देखील आणखीन काही महिलांचे फॉर्म भरलेले नाहीयेत आणि काही महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. यामुळे राज्य शासनाने स्वतः पुढाकार घेत अंगणवाडी सेविका मार्फत आता घरोघरी ते येणार आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या अर्ज छाननी करतील आणि लिंक केवायसी तुम्ही करून घेत असाल तर तुम्हाला लगेच त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक ठिकाणी घरोघरी अंगणवाडी महिला ज्या आहेत त्या सेविका जाणार आहेत आणि प्रत्येक महिलांच्या काही त्रुटी असतील, समस्या असतील त्याचं निराकरण करणार आहेत. म्हणजे राज्य शासनाचे पूर्णपणे प्रयत्न चालू आहेत की प्रत्येक राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा त्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्हाला डीबीटी स्टेटस बघायचं असेल तर तुम्ही या नंबरवर, टोल फ्री नंबरवर फोन करून कधीही विचारू शकता, त्यामुळे तुमचं डीबीटी स्टेटस अपडेट होईल. तर अशा प्रकारची माहिती आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी दिली असतील. काही जरी आणखीन प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. आणि अशा सर्व अपडेटसाठी नक्की चॅनलशी कनेक्ट राहा. फॉर्म भरण्यासाठी, स्टेटस पाहण्यासाठी गुगलवर नाना फाउंडेशन नक्की सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम. तर जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.